नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना दोन हजाराऐवजी भेटणार सात हजार. तर शेतकरी मित्रांनो, नेमके कशाचे भेटणार सात हजार? तर आता ती योजना कोणती आहे? तर शेतकरी मित्रांनो, घेऊया ते जाणून. तर त्याच अगोदर शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला म्हणजेच Krushi Help या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला शेतकरी मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर आता शेतकरी मित्रांनो, देशभरातील लाखो शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता नुकताच जारी केला आहे. या हप्त्याअंतर्गत केंद्र सरकारने वीस पॉईंट पाचशे कोटीचा निधी थेट नऊ पॉईंट को सात कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात ट्रान्सफर केलेला आहे ट्रान्सफर केलेला आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार जमा करण्यात आले आहे. मात्र यावेळी आंध्र प्रदेश प्रदेशातील शेतकऱ्यांना दुप्पट लाभ मिळालेला आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, खरंच तर असं झाले असेल का? तर शेतकरी मित्रांनो, आंध्र प्रदेशातील शेतकऱ्यांना मिळाला डबल बोनस. आंध्र प्रदेशात राज्य सरकारने पंतप्रधान किसान योजनेसोबत स्वतःची योजना देखील लागू केली आहे. या योजनेचे नाव आहे अन्नदाता सुखीभव योजना. तर शेतकरी मित्रांनो, जी आंध्र प्र आंध्र सरकारने पी एम किसान योजनेसह जोडलेली आहे. या योजनेनुसार शेतकऱ्यांना वर्षभरात एकूण वीस हजार रोख मिळ रक्कम मिळणार आहे दे देण्यात येते. तर शेतकरी मित्रांनो, या अंतर्गत शेतकऱ्यांना यावेळी केंद्र सरकार सरकारकडून दोन हजार आणि राज्य सरकारकडून पाच हजार अशा एकूण सात हजार रक्कम थेट त्यांच्या खात्यामध्ये भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या शेहेचाळीस अडोतीस आठशे अडोतीस शेतकऱ्यांना याचा थेट लाभ मिळालेला आहे. मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी पूर्ण केले वचन. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री एन चंद्राबाबू चंद्राबाबू नायडू यांनी त्यांच्या निवडणूक जाहिरातीदरम्यान दिलेलं वचन पूर्ण केलं आहे. त्यांना वाटतं की राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या स स्वयंपूर्ण बनविण्यासाठी अन्नदाता सुखीभव योजना ही फार महत्त्वाची आहे. त्यामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना केंद्र आणि राज्य सरकारकडून संयुक्त लाभ मिळेल. तुमच्या खात्यात पैसे आले नाहीत तर शेतकरी मित्रांनो, हे करा तपासणी. जर तुम्ही पी एम किसान योजनेचे लाभार्थी असाल तर शेतकरी मित्रांनो, अद्याप दोन हजाराचा हप्ता आला नसेल तर शेतकरी मित्रांनो, तर पुढील गोष्टी त्वरित तपासा. पी एम किसान लॉकडाऊन या वेबसाईटवरती लॉंग लॉगिन करा. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा पी एम किसान रज रजिस्टर नंबर किंवा आधार नंबर वापरा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही त्या स्थितीमध्ये तपासा.
काही काही त्रुटी असल्यास स्थानिक कृषी अधिकारी किंवा एस सी एस केंद्राशी संपर्क करा. एकत्रित रक्कम आणि वर्षभराचे फायदे. या योजनेचा उद्देश फक्त आर्थिक मदत नव्हे, तर शेतकऱ्यांना संपूर्ण वर्ष आर्थिक सुरक्षा देणे हा आहे. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारकडून दर चार महिन्यांनी दोन हजार तर आंध्र सरकार तर आंध्र सरकारकडून दर काही महिन्यांनी पाच हजार अशा स्वरूपात वर्षभरात एकूण वीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात. तर शेतकरी मित्रांनो, आपली ई के वाय सी पूर्ण करून घ्या आणि राहिलेली ल रक्कमही तुमच्या खात्यामध्ये त्वरित घ्या. तर शेतकरी मित्रांनो, या माहितीनुसार अधिकृत वेबसाईट व प्रसारण माध्यमातून प्राप्त झालेल्या माहितीनुसार तयार करण्यात आली आहे. योजनेचा लाभ घेण्यापूर्वी अधिकृत स्रोतांवरून खात्री करून घ्या घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर लाभ घ्या. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.